आदर्श सरपंच पुरस्कार प्राप्त श्री रवींद्र विशे यांचा राजीनामा. भिवंडी तालुक्यातील सदन ग्रामपंचायत पैकी समजली जाणारी पडघा ग्रामपंचायतीचे आदर्श सरपंच श्री रवींद्र विशे यांनी राजीनामा दिला आहे. याबाबत त्यांना आमचे प्रतिनिधी यांनी विचारले असता, माझा राजीनामा हा मी ठरल्याप्रमाणे दिला असून त्यामध्ये कोणीही कोणताही गैरसमज पसरवू नये, असे रवींद्र विशे यांनी सांगितले. रवींद्र विशे यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक लोक उपयोगी कामे केली असून त्याबाबत त्यांना आदर्श सरपंच म्हणून गौरव सुद्धा करण्यात आला आहे. inews28साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.
विशे साहेब, आपण राजीनामा दिलेला आहे, तर नेमका कारण काय राजीनामा दिलेला?
नाही, आमचं सर आपसात असं ठरलं होतं की शेवटचे 2-3 महिने पाटील मॅडमला द्यायचे आहेत, म्हणून मी राजीनामा दिलेला आहे. बाकी काही कारण नाही.
बाकी आपण जे विकास कामं केलेले आहेत, त्याच्यामध्ये काही गोष्टी ज्या अडचणीच्या आहेत, त्याबाबत काय सांगाल? काही गोष्टी राहून गेलेल्या आहेत, आपण पडघावासियांचं म्हणणं आहे, त्याच्याबाबत काय सांगाल तुम्ही?
नाही, काही कामांचं उद्घाटन आता 8 दिवसापूर्वी झालेले आहेत. ते म्हणजे काम ऑलरेडी चालू आहे, 7-8 दिवसात पूर्ण होतील. कमानीचा विषय त्याला 1-1.5 महिना जाईल अजून पूर्ण व्हायला.
अजून एक स्वच्छतेचा पडघ्यामध्ये थोडासा गहन विषय आहे. डम्पिंग ग्राउंडचा विषय फार मोठा सध्या ऐरणीवर, त्याच्याबाबत काय सांगाल?
डम्पिंगचं सर तसं बघायला गेलं ना तर आम्ही वारंवार साफसफाई ठेवतोय, पण बाजूच्या ज्या ग्रामपंचायत आहेत, तुमची डोरा ग्रामपंचायत असेल, आतकोली भादानी असेल, तळवली अर्जुनरी, हे लोक रातचे येऊन गाड्या पलटी मारून निघून जातात न ते रोडवरच खाली करतात, पण नाव केवळ आमच्या ग्रामपंचायतचा बदनाम होतो.
त्यासाठी आपण काय उपाययोजना करणार आहात? ते येणाऱ्या पूर्ण बॉडीला मी विचारतो की येणाऱ्या काळामध्ये आपण त्याच्याबाबत काय उपाययोजना करणार आहात?
येणाऱ्या काळामध्ये आम्ही तसं मीटिंगमध्ये ठराव घेऊ पुढे. जरी सरपंच जरी बदलला तरी भाऊसाहेब आहेत, आमचा स्टाफ सर्व आहे, कर्मचारी. नवीन सरपंचाच्या माध्यमातून त्याला कंपाऊंड करण्याचा किंवा काहीतरी आळा घालण्याचा प्रयत्न करू. तसा पोलीस ठाण्याला आम्ही पत्रही दिलेलं आहे.
साहेब, आपण सरपंचाच्या कालावधीत आपण काय काय काम केलेले आहे त्या
मी आता 1 ते 28 कामं केलेले आहेत पडघ्यामध्ये. सर्व कामांचा वाचन थोड्याच वेळापूर्वी आपले गणेश जाधव सरांनी केलेलं आहे आणि
तुम्ही माहिती काय?
आता मी एवढं वाचन कसं झालं?